नमस्कार. लातूरच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीसाठी अख्खं लातूर हे सजत आहे आणि आता ही तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. आपण पाहत आहात की तयारी ही अगदी आता अंतिम टप्प्यात आहे. आता फक्त लातूरकर जनतेला, लातूर जिल्ह्यातल्या जनतेला आव्हान करत आहेत. लातूर लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे जे भारतीय जनता पार्टीचे प्रभारी म्हणून इथं आलेले आहेत मान्य श्री किरणजी पाटील. किरणजी पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
सर, काय तयारी कुठेपर्यंत आलेली आहे?
आता तयारी आहे जवळपास अंतिम टप्प्यात आली आहे. देशाचे प्रधानमंत्री, भारतीय जनता पार्टीचे सर्वेसर्वा आणि आमच्या सगळ्यांचं आदराचं स्थान आणि या जगाचं आदराचं स्थान असलेले विश साक्षात विष्णूचे अवतार नरेंद्रभाई मोदी साहेब हे उद्या लातूर शहरात येत आहेत आणि त्यांच्या स्वागताची तयारी लातूरकरांनी अतिशय भव्य आणि दिमागदार अशी तयारी केली. मला वाटतं हा लातूरच्या इतिहासामधला सगळ्यात ऐतिहासिक असा क्षण असणार आहे आणि लातूरच्या इतिहासामध्ये नोंद घेण्यासारखा हा म सगळा सोहळा राहणार आहे. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींचे विचार ऐकण्यासाठी, विकसित भारताची संकल्पना ऐकून घेण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी या लातूर जिल्ह्यातल्या लोकसभेचे सर्व मतदार अतिशय तीव्र ह्याच्यातनं येत उद्या येणार आहेत आणि मी सगळ्यांचं स्वागत करतो आहे. आणि खरंच लातूरची नगरीमधलं हे भव्य दिव्य असं स्वागत सोहळा आपण सगळा बघतायत की किती दिमागदार पद्धतीनं त्यांच्या स्वागताची तयारी या ठिकाणी चाललेली. जवळपास एक ते सव्वा लाख लोक या ठिकाणी या पेंडॉलमध्ये बसतील अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आमच्या एकवीसशे पंचवीस बूथवरचे सर्व पदाधिकारी, सर्व या मतदारसंघातले मतदार या ठिकाणी येऊन विकसित भारताची संकल्पना उद्या नरेंद्र मोदी साहेबांच्या साक्षीने उद्या सगळेजण एक वचन घेणार आहेत की या भारत भारत हा विकसित राष्ट्र झाला पाहिजे, यासाठी आपण सगळेजण सज्ज झालेलो आहोत. माझं लातूरकरांना नम्र आवाहन आहे की आपणही सगळे या विकासाच्या रथामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हावं आणि भारताच्या विकसित भारताचा संकल्प उद्या आपण सगळ्यांनी नरेंद्रभाई मोदींच्या साक्षीने जाहीर करावा आणि येणाऱ्या लोकसभेच्या सात दिनांक सात तारखेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे आमचे लोकप्रिय उमेदवार सुधाकरराव शृंगारे साहेबांना मतदानरूपी आशीर्वाद देण्यासाठी आपण सगळ्यांनी यावं असं मी सगळ्यांना जाहीर आवाहन करतो.
पाटील साहेब, उन्हाची वेळ जर म्हणजे प्रखर ऊन आहे, तर त्याबद्दल आपण तयारी केलेली आहे.
म्हणजे सध्या ऊन तापतंय, तर यासाठी आपण
बरोबर आहे. या ठिकाणी जवळपास सव्वा लाख लोक या ठिकाणी बसतील अशा पद्धतीनं आम्ही सगळं पेंडॉलची व्यवस्था करत आहोत.
त्यांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे.
पाण्यासाठी आपण स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी जार, या ठिकाणी स्वतंत्र नळा नळाची व्यवस्था करून लोकांना पाण्याची सगळी नियोजन केलेलं आहे.
जिल्ह्याचा दौरा झाला सर आपला,
जिल्ह्याचा दौरा सगळा झाला.
काय मत आहे आपलं?
लोकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मतदारांचा आहे. उमेदवारांनी मागील पाच वर्षामध्ये जे कामं केलेली आहेत त्याला लोकांनी खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद देत आहेत. आणि या जगामध्ये भारताचं नाव ज्या पद्धतीनं मागच्या दहा वर्षामध्ये आपण आलेलो आहोत, आर्थिक सुबत्तेमध्ये आपण जगामध्ये नवव्या नंबरला होतो, त्या नवव्या नंबरवरून आर्थिक क्रांती पाचव्या नंबरला आलो. त्याच्यामुळे लोक या सगळ्या विकसनशील गोष्टींना फार चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत आणि मला वाटतं त्या माध्यमातून मतदान रूपी आशीर्वाद अतिशय चांगल्या पद्धतीने या लोकसभा मतदारसंघात होईल असं मला वाटतं.
सर पाटील साहेब, थोडंसं एक मी वेगळा प्रश्न विचारतो. आता खरं तर उद्या मोदी साहेबांची सभा आहे, चित्र पुढे अजून उद्या स्पष्ट होईल, पण सध्या मतदारसंघात जी चर्चा आहे की अशिक्षित विरोध शिक्षित, याबद्दल तुमचं काय मत?
उमेदवार अशिक्षित आहे हे म्हणणंच सगळ्यात पहिलं तर चुकीचं आहे. आपण जर उमेदवाराचा पूर्व इतिहास बघितला आणि उमेदवारांचा सगळा जर बायोडाटाचा अभ्यास केला तर देशामध्ये प्रामुख्यानं अतिशय म मोठ्या उद्योजकांमध्ये, मोठ्या बांधकाम व्यावसायिकामध्ये यांची नोंद असलेली हे उमेदवार आहे,
आम्हा आम्हाला असं समजलं की त्यांनी सचिन तेंडुलकरचं सुद्धा काम केलेलं आहे, बाळासाहेब ठाकरेंची घरं त्यांनी बांधलेली आहेत.
काम केलेलं आहे. बाळासाहेब ठाकरेंची घरं आणि आपण अशिक्षित म्हणजे शिकण्यामध्ये जर फक्त ते बारावी पास असतील किंवा त्यांचं डिग्री झालेला असेल आणि एखादा माणूस बोगस सर्टिफिकेटवर एम बी बी एस झाला असला म्हणजे तो फार शिक्षित आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते
हो हां, पण सर चर्चा लोक अशी करतात की M B B S doctor ते डोळ्यातले आहेत, पण बांधकामातला डॉक्टर सुधाकर शृंगारे आहेत.
अगदी आपण बरोबर योग्य बोललात.
कारण त्यांनी आम्हाला खूप साही सांगितलं की बाळासाहेब ठाकरे सुद्धा त्यांच्यावर प्रेम करायचे, तेवढंच प्रेम विलासराव देशमुख करायचे, आणि लातूरचे कडले म्हणून विलासराव विशेष प्रेम त्यांच्यावर करायचं.
अगदी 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 योग्य. बांधकाम क्षेत्रामधला अतिशय नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणजे खासदार सुधाकरराव शृंगारे साहेब आहेत.
आज पाच हजार कुटुंब ते जगवतात.
आज खरं आहे, अगदी बरोबर आहे.
हां,
त्यांच्या मला वाटतं त्यांच्या बांधकाम तुमच्या कंपनीच्या माध्यमातून साधारणतः पाच एक हजार कर्मचारी आज त्यांचे देशभरात काम करतायत आणि त्याच्यासोबत लाखो घरं त्यांनी या भारतामध्ये बांधलेले आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी, दिल्लीसारख्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय अतिशय जोमाने चालतो आणि शेवटी अनुभव हा अतिशय महत्त्वाचा असतो.
बरोबर.
अनुभव कोणत्या माध्यमातून तुम्हाला मिळाला आहे या देशाच्या विकसनशील भारताच्या संकल्पनेमध्ये त्यांनी त्यांच्या घरं बांधून त्यांनी एक वेगळ्या पद्धतीने लोकांचं स्वप्न पूर्ण केलं आणि हा माणूस लोकांचे हा माणूस दानशूर तर आहेच, परंतु परंतु साहेब माणसाच्या आयुष्यामधलं सगळ्यात मोठं महत्त्वाचं स्वप्न जर कोणतं असेल तर ते घराचं असतं आणि घर बांधण्याचं काम हे माणूस करतो आणि घराला घरपण देण्याचं काम या माणसाच्या माध्यमातून होतं.
दानशूर पण दानशूर सुद्धा जातीभेद मानत नाही.
आणि म्हणून मला वाटतं की खऱ्या पद्धतीने शिकला का घर सावरलं हे फार महत्त्वाचं आजच्या बाबतीमध्ये आहे आणि ते काम आमचे उमेदवार करतात असं मला वाटतं.
चारसो पारच्या बद्दल काय मत आहे?
या देशामध्ये चारसो पारची एक लाट आलेली आहे आणि त्या लाटेमध्ये हे लातूरकरसुद्धा स्वार होणार आहेत. आणि फक्त मला तर असं वाटतं की चारसो नाही, चारसो पारच्या पुढं एखाद्या वेळेस ही सगळी गाडी जाणार आहे, इतका लोकांचा भरभरून आशीर्वादाने.
किती लीड नाही येतील? शृंगारे साहेबांची लीड काय राहील अंदाज?
मागच्या वेळेस शृंगारे साहेबांची दोन लाख एकोणनव्वद हजाराची लीड होती. मला वाटतं यावेळेस शृंगारे साहेब आम्ही जे बघतोय, आम्ही जे तयारी करतोय आमच्या प्लॅनिंगमध्ये, मला वाटतं मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस प्रत्येक मतदारसंघामधनं वीस हजाराची लीड जास्त मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि सहा विधानसभा मतदारसंघामध्ये वीस वीस हजाराची लीड जर पकडली तर एक लाख वीस हजार आणि मागच्या वेळेसचे तीन लाख ऐंशी दोन लाख ऐंशी हजार असे साधारणतः चार ते साडेचार लाखाच्या लीडनी आमचे खासदार पुन्हा एकदा निवडून येतील अशी आपण.
पाटील साहेब, चर्चा अशी चालू की या लोकसभेनंतर अमित देशमुख भाजपत येणार आहेत, मॅनेज राजकारण चालू आहे लातूर.
जर भारतीय जनता पार्टीचे विचार, विकसित भारताचे विचार जे पद्धतीनं आहेत, मला वाटतं अमित देशमुखांनी आता खऱ्या अर्थानं हा लवकर लवकर निर्णय घ्यावा त्यांनी, काय अडचण बरोबर आहे.
लवकर निर्णय घ्यावा असं राहुल गांधींनी त्यांना म्हणलं, असं काही चर्चा चालू आहे लातूरमध्ये का आपको जाने का है तो अभी जाइए.
शेवटी अशोक चव्हाण साहेब आहेत आमचे, बसवराज पाटील साहेब आहेत, अर्चना यांनी विकसनशील भारताचा जो संकल्प घेतलेला आहे मोदी साहेबांनी, त्यांनी सुद्धा आज ते आज त्याच्यामुळं खरंच मला वाटतं की घ्यायचं असलं तर जागा आहे तोपर्यंत
हो, बसवराज पाटील साहेब, अर्चनाताई चाकूरकर आहेत, उज्ज्वल निकम सारखा ज्येष्ठ विज्ञ आज आपल्याकडे आलेला आहे. हां, अमित देशमुख उशीर करते असं वाटतं तुम्हाला?
असं वाटतंय.
बरं सर, आपण खूप छान आम्हाला मुलाखत दिली, माहिती दिली आणि शुभ खूप शुभेच्छा. आणि आपला पेढे आम्हाला आपण खाऊ घाला लातूरकरांना,
नक्कीच नक्कीच आपणही या विकासाच्या रथामध्ये सहभागी व्हावं, आपल्यालाही ही विनंती या माध्यमातून मी करतो.
एखादा अर्धा पेढा आमच्याकडे आणि आपल्याला खूप शुभेच्छा देतो.
<laughs> धन्यवाद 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 धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you thank you. आलो बुवा, छान विचारा बरं का.
हां.
लातूर जिल्ह्याचे लोकसभेची ज्यांची जबाबदारी आज आमच्या माजी मंत्री आणि आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यावर आहे, सर, उद्याच्या सभेबद्दल आपण जनतेला काय आव्हान करू इच्छितो?
मोदीजींनी लातूर जिल्ह्याला भरभरून दिलेलं आहे. मेट्रो कोच कारखाना दिला, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल दिलं, या सर्व गोष्टी लातूरकरांना दिलेत आणि उद्या लातूरकर मोदीजींचे धन्यवाद मोदीजी म्हणायला येणार आहेत. त्याच्यामुळं आपण जर पाहिलात, उद्या जरी सभा दुपारी असेल, इथं आपल्याला दिसत असेल पूर्ण टेंट कव्हर आहे, मध्ये पाण्याची व्यवस्था आहे, लेमन गोळ्या असतील, पाणी असतील, मेडिकल असतील, सगळ्या गोष्टीची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. आपल्या माध्यमातून मी जनतेला एवढीच विनंती करतो की उद्या साडेबारा वाजता आपण इथे या, मोदीजींचे धन्यवाद मोदीजी म्हणूया आणि भविष्यातल्या चार गोष्टी ज्या आहेत, शेतीसाठी पाणी, उद्योगासाठी पाणी आणि विद्यापीठ, केंद्रीय विद्यापीठ, एम्स, I I T, काही ना काही गोष्टी मिळून घेऊया. एकत्रित एक ताकद पाहिल्यानंतर त्यांनाही वाटेल की लातूरकरांना आपण द्यायला पाहिजे.
एवढ्या प्रखर उन्हामध्ये लोक येणार आहेत, लाखो लोक येणार आहेत, काहीतरी त्यांना विकासाचा सुखद गारवा काही मिळणार आहे?
निश्चितपणे मोदीजी मोदीजी है तो सब मुमकिन है.
नाही नाही काहीतरी असं आज देशाचे नंबर वन इथे येतात,
आम आमचं आमचं काम आहे मागणी करायचं आणि निश्चितपणे लातूरकरांवर मोदीजींनी कायम प्रेम केलेलं आहे.
काही गिफ्ट देऊन जाणार लातूर.
निश्चितपणे विश्वास आहे आम्हाला लातूरकरांना गिफ्ट भेटेल.
सर, अजून तयारीबद्दल आपलं काय म्हणणं?
नाही, तयारी आपल्याला दिसते, चांगली पूर्ण तयारी झालेली आहे, एक कुठंही आपल्याला अडचण नाही आहे आणि आपण पाहू शकता
किती लीडची अपेक्षा
मराठवाड्यात सगळ्यात सर्वात जास्त मतांनी जागा येईल.
सर्वात जास्त मतांनी?
मराठवाड्यामध्ये सर्वात अधिक मतांनी निवडून येणारी जागा ही लातूर लोकसभा असणार आहे.
सर, आम्ही काल औसाकडला दौरा केला, रेणापूर साईडला काही भागात फिरलो आम्ही आणि आम्हाला थोडं उदगीर पण थोडंसं मायनस वाटलं, असं असं वाटलं आम्हाला, जाणवलं आम्हाला,
नाही, मी आज आपल्याला खात्रीने सांगू,
कारण शेतकऱ्यामध्ये आम्ही फिरलो, व्यापाऱ्यामध्ये आम्ही फिरलो.
मी आपल्याला सांगतो, देशा ही निवडणूक देशाची आहे, शेतकऱ्यांच्या मनामध्ये पण आहेत की आपल्या लेकराबाळांसाठीचं सुरक्षता देणारा व्यक्तिमत्व आज जर कोण आहे तर माननीय नरेंद्र मोदी. प्रत्येक व्यक्ती जे मेहनत करतो, कष्ट करतो, आपल्या मुलाबाळांना चांगलं भविष्य मिळायला पाहिजे आणि हे भविष्य जर कोणामध्ये सर्वसामान्य लोकांना दिसत असेल तर ते मोदी साहेबांमध्ये दिसतंय. आणि ह्याच भूमिकेतून दहा वर्षातल्या विकासाच्या एजेंडावर काँग्रेसकडे कोणताहीच एजेंडा नाही, त्यांनी काय केलं हे सांगत नाहीत. शेतकऱ्यांना आज त्यांनी मा सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की सोयाबीनचे भाव खाली पडले. मला आपल्याला आवर्जून सांगायची, सोयाबीनला सर्वात अधिक भाव मोदी साहेबांनीच दिला. आज ही परिस्थिती का निर्माण झाली की जागतिक पातळीवर जे युद्ध चाललंय, आपल्या देशातला माल बाहेर जात नाही, ज्या युद्धाच्या परिस्थितीमुळे ज्या मार्गे जातो त्या ठिकाणी बॉम्ब पडले जातात, मिसाईल्स पडले जातात, त्या बोटींवर डिस्ट्रॉय केलं जातं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्या जागतिक संकट आल्यामुळं आज कुठंतरी भावाची तफावत दिसून येते. पण ती देखील आपल्या सरकारने निर्णय घेतला की तो साडेचार हजार कोटी रुपये हे सोयाबीनच्या आणि कांद्याच्या शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला आणि आचारसंहितेच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर ते पैसे पडतील.
सर, एक जाता जाता एक मार्मिक प्रश्न विचारतो, फक्त खास आमच्या प्रेक्षकांसाठी जी आम्हाला उत्सुकता आहे, असं चर्चा आहे की सर तुमची आणि अमित देशमुखची छुपी युती आहे, आणि ते मॅनेजर राजकारण चालू आहे लातूर.
हो, मला असं वाटतं की हे पहिले व्यक्ती आहेत की जे त्यांनी मला हा प्रश्न विचारला आहे की लातूर जिल्ह्यामध्ये जरी कुणाला विचारलं की खऱ्या अर्थाने काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये माझा विरोध व्यक्तीचा नाही आहे, हा विरोध काँग्रेस पक्षाचा विरोध आहे आणि ताकदीने हिमतीने त्या ठिकाणी आपण लढत आहे हे तुम्हाला दिसतंय.
तुम्ही त्यांना सांगितलं की एवढं आमचे शृंगारे निवडून आणा, मग आम्ही तुम्हाला प्रवेश देऊ, तर त्यांना सुद्धा लाईनमध्ये उभे आहेत ते अपेक्षा.
हा, त्यांनी जर शृंगारेंना निवडून आणण्यामध्ये जर मदत केली तर त्यांच्याबद्दल थोडी सहानुभूतीपूर्वक भावना आमच्या असतील.
धन्यवाद सर.